माननीय एडिशनल एसपी साहब का स्वागत करना चाहते हैं जोरदार तालियों के साथ। पता चले कि हमारे बीच हमारे जिले के एडिशनल एसपी अशोक नखाते सर हैं। तमाम इत्मीनान के साथ बैठे इतनी गर्मी के अंदर साथियों से मैं उनका शुक्रिया अदा करना चाहता हूँ और भुसावल के मुस्लिम और हिंदू और तमाम समाजों की तरफ से मैं पूरे जलगांव जिले के पुलिस डिपार्टमेंट और नगर पालिका के कर्मचारियों को धन्यवाद सर।
विचारपीठावर असणस्थ आमचे मार्गदर्शक आदरणीय Ashok Nakhate sir, additional S P Jalgaon, विचार मंचावर उपस्थित असणारे सर्व प्रभारी अधिकारी, मौलाना साहब, सर्व शांतता समितीचे सदस्य, विशेषतः प्रोएक्टिव्हली प्रत्येक उपक्रमामध्ये सहभाग होणारे आमचे सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी आहेत, काही स्टेक होल्डर्स समोर बसलेले आहेत. प्रत्येक वेळी पोलिसांना सहकार्य असतं हे असे सगळे लोक. सर, आता दोन ही मी आल्यानंतरची तिसरी बकरी ईद आहे, हा तिसरा एक्सपिरियन्स आहे आणि कुठलाही इश्यू बकरी ईदच्या दरम्यान किंवा कुठल्याही ईदच्या दरम्यान या ठिकाणी होत नाही. हिंदू मुस्लिम जे सोशल फॅब्रिक आहे ते एकदम घट्ट आहे आणि मागच्या पंचवीस वर्षामध्ये कुठलाही तणाव, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न या अनुषंगाने निर्माण नाही झालेला सर. म्हणजे जे आपण कम्युनल राईट्स वगैरे म्हणतो अशा कुठल्याच झालेलं नाही सर. एवढं घट्ट नातं या सगळं कम्युनिटीमध्ये नक्कीच आहे. एक जो गुन्हा सांगितला तर तो इंटरनल झाला होता, नमाजच्या दरम्यानच एक स्टॅबिंग झालं होतं, तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला होता. बाकी त्याला कुठला कम्युनल अँगल कधीच नव्हता सर. माझी फक्त एक विनंती आहे, ऍडिशनल सरांना आपण ऐकण्यासाठी इथं थांबलेलो आहोत. माझी फक्त विनंती आहे की जो आपलं स्लॉटर हाऊस आहे त्या स्लॉटर हाऊसच्या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे धमाले साहेबांनी सांगितलं की माशा वगैरे भरपूर असतात, त्या ठिकाणी रक्त असं हे झालेलं असतं. नगरपालिकेला माझी विनंती आहे की त्या ठिकाणी कंटिन्यू पाण्याचा, जे साबीर मेंबरनी सांगितलं किंवा आपल्या पापा मेंबरनी सांगितलं की पाण्याचा खूपच मोठा प्रॉब्लेम असतो, तर वैभव माझी तुम्हाला विनंती आहे की त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था जर समजा तुम्ही करत नसाल तर टँकरची व्यवस्था करा, जेणेकरून आपल्या मुस्लिम बांधवांना त्या ठिकाणी स्लॉटर हाऊसच्या दरम्यान अडचण निर्माण होणार नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगतो, लास्ट टाइम जे आपण वेस्टेज डम्पिंग करण्यासाठी एक वेगळं ठिकाण होतं, आता मला वाटतंय वेगळे हे केलेलं, आता वैभवशी बोलल्यानंतर असं समजतंय की ठिकाण बदलतंय. बदलतंय का वैभव? का तेच आहे, बदलणार आहे. तर त्या अनुषंगानं उद्या मी माझी दोघांनाही म्हणजे धमाले साहेबांना आणि वाघ साहेबांना माझी सूचना आहे की तुम्ही त्या ठिकाणी जावा किंवा आपण सगळेजण त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू. साधारणतः स्लॉटर हाऊस ते ठिकाण जवळपास एक सव्वा किलोमीटरचं अंतर आहे. या दरम्यान जे आपण वाहतूक करतो, नगरपालिकाच विशेषतः वाहतूक करते, या वाहतुकीच्या दरम्यान कुठलाही वेस्टेज बाहेर पडणार नाही आणि त्याच्यामधून एखादे चुकीचा प्रकार घडणार नाही. या अनुषंगाने आपण सगळेजण कटिबद्ध राहूया किंवा काळजी घेण्याचा प्रयत्न करूया. मौलाना हकीम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मजहब नहीं सिखाता आपस में वैर रखना, हिंदू है हम वतन है हिंदुस्तान हमारा, त्या पद्धतीनं आपल्याला हे जे सोशल फॅब्रिक आहे हे सोशल फॅब्रिक मेंटेन आपल्याला करायचं आहे. आणि गोवंश जे जनावर आहेत त्या जनावरांची कत्तल होणार नाही, त्यानंतर त्याची कुर्बानी दिली जाणार नाही. या अनुषंगाने प्रत्येकाने आपण प्रत्येकाने आपण केअरफुल किंवा सक्षम राहूया. आणि तुम्ही सगळेजण स्टेक होल्डर्स आहात. मग काही या ठिकाणी शांतता कमिटीचे सदस्य आहेत, मुस्लिम बांधव या ठिकाणी आहेत, तुम्ही स्टेक होल्डर्स आहात. सगळे लोकांना मिटिंगला आपण बोलवू शकत नाही. काही जे जिल्हास्तरीय शांतता कमिटी सदस्य, त्यानंतर पोलीस स्टेशनचे शांतता समितीचे सदस्य या ठिकाणी आहेत आणि तुम्हाला त्या कम्युनिटीमध्ये रिस्पेक्ट आहे म्हणून आम्हाला आम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे. उद्या काही समजा एखादा तणाव झाला तर तुम्हीच त्या ठिकाणी पटकन हे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. माझा एक मी एक एक्सपिरियन्स आहे. ईद मिलादची मिरवणूक होती, आता या ठिकाणी फिरोजभाई आहे का? फिरोजभाई हा, तर त्या रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये असंच काही मुलं पळत होते इकडून तिकडून वगैरे, तर त्यांना कंट्रोल करणारे हेच होते. कंट्रोल करणारे कोण होते तर तुम्ही सगळेजण होता. हे माझा जो एक्सपिरियन्स आहे, म्हणजे अगदी स्टॅम्पेड होते की काय अशा पद्धतीची सिच्युएशन होती. ते आमची जी बाजारपेठची चौकी आहे रेल्वे स्टेशनची, तर रेल्वे स्टेशनच्या समोर इकडं तिकडं म्हणजे भगदड सारखी म्हणजे सिच्युएशन झालेली होती, पण तुम्हीच त्यांना कंट्रोल करत होता. तर अशा पद्धतीनं अनेक लोकांना कुठली तरी बाहेरच्या देशातली एखादी न्यूज असते ती व्हायरल केली जाते आणि आपल्यामधलं आपल्या आपली माती भडकवली जातात. तर त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्याला सगळ्यांना युनायटेड राहायचं आहे. काही जे अँटी सोशल एलिमेंट्स आहेत, असामाजिक तत्व, ते आपल्यामध्ये थोडासा हे करण्याचा प्रयत्न करतील, मात्र आपल्याला आपल्याला अगदी कणखर राहायचं आहे. आणि हा जो उत्सव आहे तो उत्सव अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये आपल्याला पार पडायचा आहे. याच्यामधला जो उद्देश आहे, कुर्बानी मागचा जो उद्देश आहे, तो उद्देश मगाशी हकीम साहेबांनी सांगितलेला आहे, तर त्याचा तंतोतंत पालन आपल्याला करायचं आहे. आणि या या ईदच्या पार्श्वभूमीवर कुठलाही चुकीचा प्रकार, एकही गुन्हा आम्हाला दाखल करावा लागणार नाही. वाघ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास या शहरातले जे काही दारू विक्रेते आहेत किंवा यापूर्वी ज्यांना काही गुन्हे दाखल आहेत, प्राण्यांना क्रूरतेने वागव वागवणं अधिनियम, त्यातले जवळपास साठ लोक हद्दपार आहेत पुढच्या काही दिवसांसाठी. ज्या लोकांच्या डोक्यामध्ये कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, ॲडव्होकेट मगाशी कोण येते, ॲडव्होकेट मलिक साहेबांनी सांगितलं, मलिक साहेबांनी सांगितलं कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. जे लोक कायद्यात राहत नाहीत अशा लोकांचा व्यवस्था आम्ही केलेली आहे. तुमच्यातले काही लोक म्हणतात साहेब आम्ही मिटिंगला येतो, आम्ही सगळे कायदे करतो, मात्र हा नालायक माणूस आहे, हा काय तर मस्ती करतो. तर मस्ती करणारे किमान साठ लोक इथले आणि पंचवीस लोक नशिराबाद मधले, नशिराबाद मधले पण काही लोक या ठिकाणी भरपूर लोक आलेले आहेत, त्यांच्यासाठी पण मला सांगायचं आहे, जे लोक कायद्याला एकदम इझी घेतात, कायद्याला असं अंडरएस्टिमेट करतात, अशा जवळपास पंच्याऐंशी लोकांना पण हद्दपार केलेलं आहे. तर त्यामुळे तुम्हाला कुठलाही अडचण अडचण होणार नाही, ही एक ग्वाही पोलीस प्रशासनाच्या वतीने देतो आणि आदरणीय ॲडिशनल एस पी सरांना विनंती करतो की आपण सर्वांना मार्गदर्शन करावं.
आज भुसावळ शहरामध्ये भुसावळ उपविभागाचे वतीने बकरी ईदच्या निमित्तानं शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला उपस्थित व्यासपीठावर उपस्थित असलेले मौलानाजी, भुसावळ उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे साहेब, सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, इतर अंमलदार आणि या मीटिंगसाठी उपस्थित असलेले सर्व धर्मीय भुसावळ येथील भुसावळ विभागातील बांधव, भारतामध्ये किंवा सगळीकडेच मुस्लिम धर्मामध्ये दोन ईद साजरे केले जातात. पहिली ईद आहे जी इस्लाम कॅलेंडर प्रमाणे दहाव्या महिन्यात साजरा केली जाते, त्याला आपण रमजान ईद म्हणतो. ईद उल फित्र पण असं तिला म्हटलं जातं. ही ईद मुळात आनंद साजरा करण्याची ईद असते. मोहम्मद पैगंबरांच्या काळामध्ये ही ईद सुरू करण्यात आली. रमजानच्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी ही ईद साजरी करण्यात येते. त्यानंतर बरोबर साधारण एक अडीच महिन्यानंतर अप्रॉक्सिमेटली सत्तर दिवसांनी दुसरी ईद येते. तिला बकरी ईद म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये तिला फेस्टि फेस्टिवल ऑफ सॅक्रिफाईस म्हटलं जातं किंवा कुर्बानीची ईद म्हटलं जातं किंवा कुणी ईद अल अझा म्हणतात, ईद अल अधा म्हणतात. वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळं नाव आहे. याची पार्श्वभूमी पण मुद्दाम सांगतो, आम्हाला थोडंसं खोलात जायची सवय असते जिज्ञासा म्हणून, कारण हिंदू धर्म असो, मुस्लिम धर्म असो, कुठलाही धर्म असो, अलीकडच्या काळामध्ये फॅड असा आलेला आहे की कुठलाही विचार न करता वर्तन करायचं, कुठलंही ज्ञान नाही, कुठलाही अभ्यास नाही, पार्श्वभूमी नाही, इतिहास पाहायचा नाही आणि कुणीतरी आपल्याला काहीतरी सांगताय कुठल्या तरी सोशल मीडियावर, कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवर, ते ऐकायचं आणि उथळ ज्ञानाने आपलं वर्तन करायचं. तर हे जी आहे ह्याच्या मागचा हेतू खूप उदात्त आहे. या ईदच्या मागचा म्हणजे जे आपल्यातल्या नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांना माहीत असेल, पण चार पाच टक्के लोकांना माहीत नसण्याची पण शक्यता आहे, अभ्यास न करलेल्या लोकांना. हे हजरत इब्राहिम आहेत, त्यांनी अल्लाला खुश करण्यासाठी कुर्बानी, आपल्या मुलाची कुर्बानी द्यायला निघाले होते. तो दहा वर्षाचा इस्माईल होता त्याची. तर अल्लाने आपला दूत पाठवला आणि त्यांना सांगितलं की मुलाची कुर्बानी देऊ नको, त्याच्या बदल्यात कुठल्या तरी प्राण्याची कुर्बानी दे, ते पण मला चालेल, असं आख्यायिका सांगितली जाते. त्यानंतर मग मुलाच्या ऐवजी त्यांनी बकऱ्याची कुर्बानी दिली आणि ह्याला बकरी ईद नाव द्यायचं सुरू झालं. तर बकरी किंवा मेंढी असे दोन प्राण्यांची कुर्बानी पहिल्यापासून जनरली दिली जाते ह्या ईदला. आता भारतामध्ये विशेषतः थोडंसं वेगळा सामाजिक प्रश्न आहे. भारतामध्ये जे आहे गोवंश आहे तो हिंदू धर्माला पूजनीय आहे पहिल्यापासूनच, आणि आता अलीकडच्या काळात तर कायदा आलाय त्याच्याबद्दलचा, गोवंश हत्या प्रतिबंधक कायदा. अगोदरच्या काळामध्ये मुस्लिम बांधव हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावू नये म्हणून हे कुर्बानी देण्याचे टाळत होते बरेच जण. आता हे कायद्याने आपण आपल्याला ह्याचं पालन करणं बंधनकारक आहे. आणि मी नेहमी सांगतो की आपण नुसतं बोलून चालत नाही, प्रत्येकाला आपल्या धर्माचा अभिमान असावा. प्रत्येकाचे जे सण आहेत, उत्सव आहेत, त्या प्रत्येक सणाला उत्सवाला एक पार्श्वभूमी आहे, इतिहास आहे, त्याच्या मागे काहीतरी परंपरा आहे, कधीतरी काहीतरी आख्यायिका आहे, घडून गेलेला आहे, म्हणून आपण ते साजरं करत आहोत. प्रत्येक सण, असा कुठल्याही धर्माचा कुठलाही सण असा नाही की जो असाच कोणीतरी सुरू केला आणि तो साजरा केला जातोय. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या भावना त्याच्याबरोबर गुंतलेल्या असतात आणि त्या भावनांचा प्रत्येक धर्माच्या नागरिकांनी प्रत्येक दुसऱ्या धर्माच्या नागरिकांच्या त्या भावनांचा आदर केला पाहिजे असं आम्हाला वाटतं. म्हणजे <clears throat> police म्हणून कायद्याचे पालन करणारी यंत्रणा ह्याच्यासोबतच आपण लोकांना हे पण सांगितलं पाहिजे की आपण आपल्या धर्माचा प्रत्येकाला अभिमान असावा, <clears throat> परंतु याचा अर्थ दुसऱ्या कुठल्या धर्माचा द्वेष करावा असे नाही. तर या निमित्तानं मग बकरी ईदला म्हणजे अलीकडच्या काळामध्ये कायदा आल्यानंतर घालून दिलेली बंधनं आहेत ती आपल्याला पाळावी लागणार आहे. हा कायदा आहे, त्याच्यामध्ये कुणाला विनाकारण त्रास द्यायचा हा उद्देश नाही. कायदा आहे, कायद्याचे पालन आपल्याला करावंच लागणार आहे. मग कायद्याचे पालन न करणारे कोणी असतील तर त्यांना त्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई होते आहे, झालेली आहे, होत राहणार आहे. अलीकडच्या काळामध्ये आम्ही सगळीकडे जिल्ह्यामध्ये मी पाहिलं, म्हणजे मी जवळजवळ आता दीड वर्ष कृष्णाची तिसरी, माझी दुसरी ईद आहे जिल्ह्यामध्ये. मागच्या वर्षी पण दोन्ही ईदमध्ये कधी कुठे प्रॉब्लेम झालेला नाही जिल्ह्यामध्ये. यावर्षी पण रमजान महिना अतिशय शांततेत पार पडलेला आहे आणि यावेळी सुद्धा होणार नाही काही याची आम्हाला खात्री आहे. कारण प्रत्येक ठिकाणी आमचे पोलीस अधिकारी आहेत, सगळी यंत्रणा आहे, इतर डिपार्टमेंट आहेत. जसं आपल्याला आता बडे साहेबांनी आणि नगरपालिका सीओ साहेब दोघांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, माहिती दिलेली आहे. त्याप्रमाणे सगळीकडेच प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये मिटिंग घेऊन आम्ही या कायद्याबद्दल, त्याचे पालन करण्याबद्दल मिटिंग्स घेतलेल्या आहेत, सूचना दिलेल्या आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद मुस्लिम बांधवांकडून त्या मिटिंग्सला मिळालेला आहे. आणि जवळपास सर्वच ठिकाणाहून आम्हाला म्हणजे ग्वाही देण्यात आलेली आहे की कुठल्याही कायद्याचे भंग आम्ही करणार नाही आणि शंभर टक्के जे काही सूचना दिलेल्या आहेत त्याचं आम्ही पालन करू. मग आता कुर्बानीचा सण आहे, ठीक आहे, याचा अर्थ आपण आपले स्वतःचे आनंदापेक्षा सॅक्रिफाईस महत्वाचं आहे, त्याच्यासाठी या सणाकडे बघणं गरजेचं आहे. तर त्या निमित्तानं या कायद्याचे पालन करावं असं आम्ही सगळीकडेच आवाहन करतो. आता भुसावळमध्ये किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये खूप चांगलं वातावरण आहे. बाकीच्या ठिकाणाच्या तुलनेमध्ये आमची यंत्रणा असेल किंवा सर्व सर्व जातीचे सर्व धर्माचे नागरिक यांच्याकडून खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मागच्या दोन वर्षामध्ये मिळालेला आहे. खूप अतिशय किरकोळ घटना कुठेतरी वगळता कोणत्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कोणत्याही सण उत्सवामध्ये निर्माण झालेला नाही जळगाव जिल्ह्यामध्ये आणि त्याचं श्रेय नक्कीच तुम्हा सर्व शांतताप्रिय नागरिकांना जातं. तर खरं तर मला पण इकडे यायची गरज नव्हती, परंतु म्हणजे तुमचे पिंगळे साहेबांनी सर्व अधिकारी एवढे सक्षम आहेत सगळं हँडल करण्यासाठी, परंतु मला त्यांनी बोलावलं म्हणून मी आलो, नाहीतर आम्ही जनरली येत नाही. अधिकाऱ्यांवर विश्वास आहे आमचा, तिथे अतिशय खंबीरपणे सगळं हाताळणार आणि सगळ्यांना सुरक्षित ठेवणे ही पोलिसांची जबाबदारी आहे, ती आम्ही पाळत आलेलो आहोत, पूर्ण पाळत पार पाडत आलेलो आहोत, इथून पण पुढे आपण पार पाडणार. तर या निमित्तानं आपण या मीटिंगसाठी आले, अतिशय शांतपणे आपण ऐकून घेतलं. इलेक्ट्रिसिटीची जरा गैरसोय झाली तरी आपण संयम ठेवला, सगळेजण थांबला, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि सर्वाला सर्व नागरिकांना या बकरी ईदच्या शुभेच्छा देतो. Thank you.
व्यासपीठ, नंतर सर्व मुस्लिम बांधव, पोलीस पाटील, पत्रकार बंधू, त्याच्यानंतर नगरपालिकेचे आमचे मित्र, त्याच्यानंतर डॉक्टर साहेब, सर्वांनी म्हणजे आपले जे मुलांना आहेत त्यांनी पण मार्गदर्शन केले, सर्व लोकांनी त्यांच्या अडीअडचणी सांगितलेल्या आहे. सर, आतापर्यंत आम्ही तीन मिटिंगा घेतलेल्या आहे सर. त्या तीन मिटिंगांमध्ये काय काय नियोजन करता येईल त्यासाठी सर्व नियोजन म्हणजे एक महिना अगोदरपासूनच आम्ही कामाला लागलेलो होतो सर. एक महिना अगोदर म्हणजे तेरा एप्रिलला आम्ही बाजूच्या लॉन्सला एक मिटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगमध्ये ठरवलं होतं की पुढच्या एक महिन्यानंतर जी येणारी बकरी ईद आहे तिचं नियोजन कसं केलं जाईल, काय केलं जाईल, मुस्लिम बांधवांमध्ये आपल्याला काय संदेश द्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून ऐन टायमावर कोणाला अडचण येणार नाही. तर ते काम आम्ही एक महिन्यापूर्वीच केलेलं आहे सर. त्याच्यानंतर अजून सांगू इच्छितो की सर, सर्व मुस्लिम बांधवांनी तो शब्द दिला होता तो त्याप्रमाणे सर अजूनही सर्वजण आपल्या आपल्या मस्जिदमध्ये आपल्या आपल्या एरियामध्ये त्यांनी जाऊन त्या पद्धतीने पोलीस प्रशासनाकडून जे काही आव्हान करण्यात आलेलं होतं ते सर्व लोकांपर्यंत पोहोचवलेले आहे सर. आणि नक्कीच नगरपालिका सर, वेस्टेजचा जो प्रॉब्लेम होता की वेस्टेज खूप मोठ्या प्रमाणात निघतं, म्हणजे माझं दोन दिवसापूर्वी जे बोलणं झालं होतं ते साधारण आठ ते दहा हजार बकरे कापू कापले जाऊ शकतात असा अंदाज आहे सर. आणि एवढे बकरे कापल्यानंतर जे त्याचं काही वेस्टेज निघणार आहे तर त्याचं नियोजन कसं करायचं या संदर्भात नगरपालिकेशी बोलणं झालेलं आहे. ते नक्कीच लवकर टेंडर काढतील आणि जी काही नियमावली दिल्या जाईल तर ती नक्कीच सर्व मुस्लिम बांधवांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा, जेणेकरून लवकरात लवकर त्यांनाही कळेल आणि त्या पद्धतीने तेही नियोजन करतील. नक्कीच जी जी काही घरी कुर्बानी दिल्या जाणार आहे तर प्रत्येकाला एकच आव्हान करतो की घरी कुर्बानी दिल्यानंतर जे काही वेस्टेज असेल तर त्या वेस्टेज नेत्यांनी काळजी घ्या. एखाद्या तुमच्या ज्या म्हणजे ज्या प्रत्येक एरियात, मोहल्ल्यात, कॉलनी जिथे कुठे तुम्हाला एखादा स्पॉट ठरवून दिला असेल, नाही तर ज्या ठिकाणी ट्रॅक्टर लावले जातील त्या ठिकाणी आपली स्वतःची सी जबाबदारी आहे की आपण ते वेस्टेज व्यवस्थितरित्या तिथे न्यायला पाहिजे. त्याच्यानंतर जो कोणी टेंडर घेणारी व्यक्ती असेल त्यांना मी विनंती करतो की ट्रॅक्टरचं जे माप असेल त्याच्यावर ते वेस्टेज जाऊ देऊ नका, म्हणजे जेणेकरून ट्रॅक्टर चालताना ते वेस्टेज खाली परत जाईल आणि ट्रॅक्टर पुढे जात जाईल, अशी काही परिस्थिती होऊ देऊ नका. त्याच्यानंतर डॉक्टर साहेबांनी सांगितलेले सर्व नियम आपल्याला आपल्याला सर्व नियम पाळायचे. हे नियम आपल्यासाठीच बनवलेले असतात आणि हे नियम बनवल्यानंतर या नियमाप्रमाणे जर आपण वागलो तर नक्कीच समाजात कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्था, दोन जातीय तेढ, धार्मिक तेढ हे निर्माण नक्कीच होणार नाही. जेवढे आपण नियम पाळू तेवढे आपण फायद्यात राहू असं मला वाटतं. त्याच्यानंतर सर कुरेशी समाजाची जी मिटिंग घेण्यात आलेली होती तर कुरेशी समाजाची मिटिंग घेतल्यानंतरही सर्वांनी एकमताने सांगितलं की साहेब पोलीस प्रशासनाकडून आणि जो कायद्याचं जे काही आहे त्यानुसार आम्ही सर्व काम करणार आहोत आणि कोणीही कायद्याच्या बाहेर जाऊन काम करणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं सर. अशा पद्धतीने आम्ही आतापर्यंत तीन मिटिंगा घेतलेल्या आहेत सर. आज आपल्या मार्गदर्शनाखाली मिटिंग घेत आहोत. नक्कीच इथले सर्व जे पोलीस पाटील असतील, हिंदू हिंदू बंधू आणि भगिनी असतील, त्याच्यानंतर माझे मुस्लिम बांधव असतील, त्याच्यानंतर आमचे पत्रकार असतील, नक्कीच सर येणाऱ्या तीन दिवसामध्ये जी काही बकरी ईद होणार आहे आणि त्याच्यानंतर परत परत जी तीन दिवस बकरी ईद चालणार आहे, नक्कीच सर्व पोलीस प्रशासनाला सहकार्य करतील असे त्यांनी मला वचनही दिलेले आहे. आणि मी नक्कीच सांगू इच्छितो की सर आतापर्यंत मागील काही वर्षाचा इतिहास पाहिला तर अशी कुठलीही चुकीची घटना नाही. एक फक्त दोन हजार एकवीस मधला कोरोना काळातला एक गुन्हा आहे सर आणि दोन हजार तेवीस मधला एक गुन्हा आहे, त्याच्यावर आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे सर. आणि टोटल पंचवीस लोकांना आम्ही भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीबाहेर कमीत पाच दिवसासाठी काढणार आहोत सर. पंचवीस लोकांचं आमचं टार्गेट ठरलेलं होतं. आज त्यांना नोटिसा बजावून त्यांना गावात कुठल्याही प्रकारचं त्यांना आम्ही येण्यासाठी मज्जाव केलेला आहे सर. आणि नक्कीच कुठलीही यापुढे कुठलीही घटना घडणार नाही अशा अशासाठी आम्ही सर्व नियोजन केलेलं आहे सर. मी एवढंच बोलतो आणि सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना बकरीदच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.